आज जसा वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आणून निरोप दिला जात आहे, तशाच प्रकारे 15 दिवसानंतर मला सुद्धा या शाळेतून निरोप मिळणार आहे आणि म्हणून अशी इच्छा झाली की वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांना थोडक्यात शुभेच्छा द्याव्या. आजच्या वर्ग 10च्या समारोपीय कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय श्री मडावी सर, वर्ग 10चे सर्व वर्ग शिक्षक, या ठिकाणाहून सेवानिवृत्त झालेले श्री भारती सर, त्याचबरोबर शिक्षक प्रतिनिधी श्री सुकेकर सर, ज्येष्ठ शिक्षक श्री देशमुख सर, शिक्षकेतर प्रतिनिधी श्री प्रशांत भाऊ ढाकरे, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा हा निरोप समारंभाचा जो क्षण आहे हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा क्षण आहे. या ठिकाणी कोणी 5व्या वर्गात ॲडमिशन घेतली असेल, कोणी 6वीत आलं, कोणी 7वीत आलं, कोणी 8वीत आलं. या ठिकाणी शिकणारे सर्व विद्यार्थी हे तुम्ही फार नशीबवान आहात, भाग्यवान आहात. हे मी याच्यासाठी म्हणतो की या ठिकाणी शिकत असताना तुम्हाला फक्त पुस्तकामधूनच ज्ञान शिकवलं जात नाही, तर या ठिकाणी संपूर्ण वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते, क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहे, कल्चरल ॲक्टिव्हिटीज, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पार्टिसिपेट करून घेतलं जातं आणि या माध्यमातून तुमचा भावनिक, शारीरिक, बौद्धिक, मानसिक असा संपूर्ण विकास घडवण्याचा आम्ही सर्व लोक प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामधून तुमचं व्यक्तिमत्व घडत असतं. या ठिकाणी एकच मी तुम्हाला सांगू इच्छितो की लेखन आणि वाचन हा संपूर्ण शिक्षणाचा आपला पाया आहे आणि हा जर आपण जोपासला तर आपण आयुष्यामध्ये खूप मोठी प्रगती करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासामध्ये ज्याचा सातत्य असेल तोच आयुष्यामध्ये आपली चांगली प्रगती करू शकतो. पहाडावरून पडणारा एक थेंब जो असतो पाण्याचा, त्याच्यामध्ये सातत्य असतं आणि त्या एका पाण्याच्या थेंबामध्ये खडकाला भेदण्याची सुद्धा खूप मोठी अशा प्रकारची शक्ती असते. तर अशाच प्रकारची शक्ती सातत्याने अभ्यास करण्यामध्ये तुमच्यामध्ये आहे, त्यातून तुमचं यश हे तुम्हाला मिळत असतं. मी या ठिकाणी एकच तुम्हाला संदेश देऊ इच्छितो की या ठिकाणी दहावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर जे काही आम्ही तुम्हाला घडवलं, जीवन शिक्षण दिलं, जे काही कौशल्य तुम्हाला आत्मसात करण्यासाठी आम्ही मदत केली, ती जीवन कौशल्य हीच तुम्हाला पुढील आयुष्यामध्ये प्रेरणादायी ठरतील. आपल्या शाळेमधून, आपल्या कुटुंबामधून चांगल्या प्रकारच्या संस्काराची शिदोरी घेऊन भावी आयुष्यामध्ये तुम्हाला वाटचाल करायची आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये कार्यरत राहायचं आहे. दिनांक 31 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होणाऱ्या वर्ग 10वीच्या परीक्षेमध्ये मी या ठिकाणी तुम्हा सर्व 10वीच्या विद्यार्थ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.